माझ्यासाठी उपवासाचा हा सगळ्यात बेस्ट मेनू आहे. मऊ आणि लुसलुशीत अप्रतिम लागतो, अगदी तोंडाची चव वाढवतो तुमची. बरं, यासाठी कुठल्याही पूर्वतयारीची गरज नाही किंवा फार कमी कष्टात हा तयार होतो. पचायला एकदम हलका, त्याच्यामुळे ॲसिडिटी वगैरे असे काही प्रकार होत नाही. माझ्यासाठी हा एव्हरग्रीन आहे, मी तुमच्यासोबत शेअर केला, तुम्ही पण ट्राय करा. दोन लोकांसाठी हा सफिशियंट आहे. आणि हा पदार्थ असा आहे ना, याच्यासोबत खायला तुम्हाला ना दही पाहिजे, ना ताक पाहिजे, ना कुठली चटणी पाहिजे. एकटा हा पदार्थच अगदी तोंडाची चव वाढवतो तुमच्या. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि नवरात्र सुरू होत आहे, त्याच्यामुळे उपवासाची रेसिपी आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याला या नऊ दिवसामध्ये अगदी पटकन होणारी, साधी, सोपी पण एनर्जी देणारी किंवा नऊ दिवसामध्ये आपल्याला प्रोटीन पण मिळायला पाहिजे, तर अशी जर रेसिपी तुम्ही ट्राय करत असाल ना, तर आजची रेसिपी तुम्ही नक्की बघा, कारण ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे आणि आपण तशाच पद्धतीने बनवलेली आहे रेसिपी. तर जो भगर असतो किंवा वरई असते, तर त्याचा असं छान मऊ आणि लुसलुशीत आपण रेसिपी तयार केलेली आहे. एक नंबर रेसिपी होते. रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. मेजरिंग कपाने पाव कप भगर, वरई किंवा वरीचे तांदूळ घेऊन घेतलेले, तर तुम्ही तुमच्याकडच्या कुठल्याही वाटीने हे मोजून घेऊ शकता. आणि ही भगर आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. भगर धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये असं वर येईपर्यंत पाणी टाकून घेऊया. तर भगर धुवायच्या आधी स्वच्छ साफ करून घ्यायची आणि बाकीची इतर तयारी होईपर्यंत ही भगर अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवून द्यायची. इथे मी दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घेतल्यानंतर एक गाजर आहे, त्या गाजराची सालं काढून घेतली आणि अशा पद्धतीने त्याच्या फोडी करून घेतलेल्या. एक बटाटा घेतला, बटाट्याची पण सालं काढून त्याच्या पण अशा पद्धतीने याच्या फोडी तयार करून घेतल्या. दोन ते तीन काजू आहेत, तीन काजू असेल तर त्याचे असे तुकडे करून घेतलेले. आणि हे पाव कपाला कमी शेंगदाणे आहे. साहित्यामधलं तुम्हाला जर काही नाही पाहिजे असेल तर तुम्ही ते अवॉइड करू शकता. इथे जिरं आणि शेंदे मिठाचा वापर करणार आहे. तुम्ही कढीपत्ता खात असाल तर कढीपत्ता घेऊन घ्या, कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घेऊ शकता, पण मी खात नाही उपवासामध्ये, त्याच्यामुळे कोथिंबीर आणि कढीपत्ता मी टाकत. सर्व गोष्टीची जमवाजमव करेपर्यंत आपले दहा बारा मिनिट चालले जातात, तर तोपर्यंत भगर जो आहे तो पाण्यामध्ये मुरतो. हे सगळं तयार झालं की लगेच मग करायला घ्यायचं. कढईमध्ये हा जो चमचा दिसतो या चमच्याने मी दोन चमचे तूप घालून घेते. तुम्ही तेल पण टाकू शकता तुपाऐवजी, तेल किंवा तुपाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि एक चमचा जिरं घालून घेतलं. थोडं मी जिरं चांगलंच घातलं, कारण आहे आपलं पाव कप, पण जिरं मी जास्त घातलं, छान स्वाद येतो त्याच्यामुळे. जिऱ्याला चांगलं फुलू द्यायचं. आता जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये हे शेंगदाणे घालून घेते.
म्हणजे हा मेनू कसा आहे ना की पटकन वेळेवरती करता येतो. आता हे थोडेसे परतवून झाले की त्यानंतर त्याच्यामध्ये काजू घालून घेऊ. तर बघू शकता शेंगदाणे फुटत आहे आपले, म्हणजे ते चांगले त्याच्यामध्ये परतल्या गेलेले आहे. आता काजूचा पण हलकासा रंग चेंज झालेला आहे. ह्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. हा उपवासाचा पदार्थ कसा आहे ना, तुम्हाला कधीही करता येतो. आता थोड्याशा हिरव्या मिरच्या परतवून झाल्या की आपण हा कापून घेतलेला बटाटा आणि गाजर याच्यामध्ये घालून घेऊ आणि याला तेलामध्ये थोडा वेळ परतवून घेऊ, म्हणजे ते थोडे सॉफ्ट होऊन जातात. आणि याच्यामध्ये टाकलेल्या सगळ्या पदार्थाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही कमी अधिक करू शकता तुमच्या आवडीनुसार. बरेच जण नवरात्रीमध्ये किंवा उपवासामध्ये कुठले मीठ खात नाही, तर अशा वेळेस हा बिना मिठाचा पण चांगला लागतो. तुम्ही मीठ न टाकताही सेम प्रोसिजरने करू शकता. त्याच्यावर आपण दोन ते तीन मिनिट असं झाकण ठेवून देऊ. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची, म्हणजे ते लवकर सॉफ्ट होते. आता दोन तीन मिनिट झालेले आहे इथे. आता आपण त्याच्यामध्ये हा धुवून घेतलेला भगर टाकून घेऊ. याच्यामधलं पाणी काढून घेतलेलं आणि हा भगर पण आपण या तुपामध्ये चांगला असा परतवून घेऊ. असं या तुपामध्ये हा भगर चांगला परतवून घेतला की चवीला खूप छान लागतो. इथे मी दोन मिनिटापेक्षाही कमी वेळ हा परतवून घेतला. बाजूच्या गॅसवर मी याच्यामध्ये टाकायला गरम पाणी ठेवलेलं आहे, तर गरम पाणी आपण याच्यामध्ये घालून घेऊ. आता इथे तुमच्याकडे दोन ऑप्शन आहे, तुम्ही एक तर हा मोकळा पण करू शकता आणि आसट पण करू शकता, पण मला असा छान मस्त सॉफ्ट असा आसट आसट आवडतो छान, म्हणून मी पाणी इथे जास्त घालून घेतलेलं. पण एकदा मिक्स करून घेऊ. अजून एक ऑप्शन, तुम्ही इथे शेंगदाणे भिजू घालून पण टाकू शकता. शेंदेमीठ घालून घेते, अर्धा चमचा आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे मीडियम टू लो फ्लेम वरती शिजवून घेऊ. अगर पटकन शिजतो, त्याला शिजायला वेळ लागत नाही. दोन मिनिट झालेले आहे, आपण चेक करून बघू, थोडा चेक करूया. तर तुम्ही बघू शकता भगर तर इथे शिजला आहे, पण थोडा वेळ मी परत शिजवून घेते, कारण मी म्हटलं ना की मला थोडंसं आसट पाहिजे आहे. त्याच्यावर मी परत झाकण ठेवून देते आणि दोन मिनिट परत याला शिजवून घेते. तर दोन मिनिटानंतर गॅस मी बंद करून देणार आहे, पण हे उघडणार नाही. तसंच थोड्याशा वाफेने परत ते हळूहळू थोडं छान शिजतं. चेक करूया. येस, परफेक्ट झालेलं आहे. मला असंच पाहिजे होतं. आणि खरं तर ना हा अशा पद्धतीने शिजवून घेतलेला खूपच चवदार लागतो, म्हणजे एकदम तुमच्या तोंडाची चव वाढवतो. आणि असा हा गरमागरम मस्त वाफायलेला खायचा अप्रतिम लागतो. आणि इथे मी जवळपास आपण ज्या मेजरिंग कपानी हे वरईचे तांदूळ मोजून घेतले होते ना, तर त्याच मेजरिंग कपानी मी सात कप पाणी घेऊन घेतलं होतं, म्हणजे जवळपास दीड ग्लास वगैरे असेल आपल्या स्टँडर्ड साईजचा. जर तुम्हाला मोकळा पाहिजे असेल, बऱ्याच जणांना मोकळा आवडतो, तर तीन कप त्या कपाने पाणी तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता.
सो आता हा परफेक्ट झालेला आहे आणि असा गरमागरम छान, हा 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 म्हणजे अप्रतिम, काही त्याला आपण तोडच नाही. आणि तुम्ही ही रेसिपी फक्त नवरात्रात नाही तर एरवी तुम्हाला कुठला उपवास असेल ना तर ट्राय करू शकता. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.